नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. शेतकऱ्यांची शेतीशाळा अल्क्रॉप डेव्हलपमेंट 80/20 फार्मिंग बिझनेस स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या शुगर केनच्या प्लॉटवर आणि शुगर केनच्या प्लॉटमध्ये आज आपण फेस करणार आहोत कानी, ऊसाची कानी. हे जे प्रॉब्लेम आहे ऊसाची कानी, शुगर केन प्लॉटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे हा ऊसाची कानी. प्रत्येक शेतकरी या रोगामुळे त्रस्त आहे आणि ही ऊसाची कानी ही असा ऊस होतो, हे पूर्ण ऊस आहे मी काढलेला आता, हे असा ऊस होतो आणि हे ऊसाचा पोंगा जे आहे ते पोंगा मरून असं काळा जे शेंडा आहे तो असा काळा पडतो आणि हे असा शेंडा काळा पडून तिथं ऊस आपला असा मरायला लागतो. ही जे ऊसाची कानी आहे, ही ऊसाची कानी, तर ही ऊसाची कानी ही प्रॉब्लेम काय आहे? ही ऊसाची कानी हा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हे बुरशीजन्य आजार आहे. हे बुरशीजन्य आजार आहे. ऊसाची कानी म्हणजे एक बुरशीजन्य आजार आहे. ऊसाची कहाणी म्हणजे एक बुरशीजन्य आजार आहे. ऊसाची कानी ही बुरशीजन्य आजार जर आपल्याला घालायचा आहे तर त्यासाठी आपल्याला पाहावं लागेल हे आजार येतो कसा. आपल्या ऊसामध्ये तर आजपर्यंत एकही ऊस गेल्या वर्षी माझ्या ऊसामध्ये एकही ऊसामध्ये कानी नव्हती आणि ऊस तुटून गेला. आता ही खोडवाचा माझा प्लॉट आहे, खोडवा ऊसाचा हा माझा प्लॉट आहे, यामध्ये बरीचशी कानी झाली मित्रांनो. तर ही कानी झाली तर याचं कारण काय? तर याचं कारण अगोदर आपल्याला हुडकून काढावं लागेल, हा रोग होतो कशामुळं, तर त्याचं निदान लागल्यानंतर आपण त्या रोगाचं पूर्ण नायनाट करू शकतो. तर ही कानी होती मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऊस तोडतो, ऊस परिपक्व झाला, ऊस आता आपल्याला कारखान्याला घालायचा आहे. तर कारखान्याला घालते वेळेस ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये टोळी आली आणि टोळीच्या माध्यमातून आपण ऊस तोडू लागलो, तर ऊस तोडते वेळेस जर समजा ती टोळी ज्याही शेतातून आली त्या शेतामध्ये काऊस होता का, हे लक्षात घ्या. त्या शेतामध्ये काऊस होता मित्रांनो. मग ते काऊस ज्या कोयत्यानं तोडला त्याच कोयत्यानं तुमचा ऊस तोडला, बरोबर आहे ना? ज्या कोयत्यानं काऊस असणारा ऊस तोडला अगोदरचा प्लॉट, नंतर ती टोळी तुमच्या शेतामध्ये आली आणि तुमचाही ऊस त्याच कोयत्यानं तोडला ज्या ऊसानं काऊस हा ऊस तोडला होता. आलं लक्षात? म्हणजे काय झालं, हे रोग जे आहे ते बुरशीजन्य आजार आहे. तुमच्या ऊसामध्ये गेल्या वर्षी एकही काऊस नव्हता आणि ह्या वर्षी जिथं तिथं जिथं तिथं तुम्हाला काऊस दिसायला लागला, म्हणजे कानी तुमच्या ऊसामध्ये दिसायला लागली. याचं कारण काय आहे की जे ऊस तुमच्या ऊसाच्या अगोदर तोडला ज्या कोयत्यानं, तेच कोयतं तुमच्या ऊसामध्ये वापरलं गेलं न धुता. त्यासाठी मित्रांनो एक काम करा, ज्याही वेळेस तुमच्या रानामध्ये टोळी येईल, ती टोळी आल्यानंतर त्या टोळीवाल्याकडून तुम्ही सगळे कोयते घ्या, जे काय 8 कोयते असतील, 10 कोयते असतील, 13 कोयते असतील, 15 कोयते असतील, ते 15 कोयते घ्या, 15 कोयते घ्या. आणि जर समजा तुम्हाला रासायनिक बुरशीनाशक जर वापरायचं असेल तर तुम्ही क्लोरोपायरिफॉस आणा आणि एक टोपणभर म्हणजे 50 ml chlorpyrifos घ्या आणि 10 लिटर पाण्यामध्ये टाका.
आणि ते सगळे कोयते 2 तास कमीत कमी त्या पाण्यामध्ये बुडू द्या, ज्या पाण्यामध्ये आपण क्लोरोपायरीफॉस टाकले. आलं लक्षात? म्हणजे काय होईल की ते निर्जंतुकीकरण होईल त्या कोयत्याचं आणि हा जो रोग तुमच्या रानामध्ये आला आहे ना, तर हा रोग तुमच्या रानामध्ये पुन्हा येणारच नाही, कारण तुम्ही ते रोग येण्यापूर्वीच त्याला संपवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे आपण पोलिओ कधी पोलिओ आल्यानंतर डोस देतो का पोलिओ येऊ नये म्हणून डोस देतो? पोलिओ येऊ नये म्हणून डोस देतो. तर पोलिओ येऊ नये म्हणून डोस दिलं, त्यानुसारच आपलं हे बुरशीजन्य आजाराचं काम आपण केलं की ज्यावेळेस आपल्याकडं टोळी आली त्या टोळीवाल्याच्याकडून कोयते घ्यायचे आणि कोयते घेतल्यानंतर त्यांचे कोयते निर्जंतुकीकरण करायचं. जर रासायनिक केमिकल फर्टिलायझर पेस्टिसाईडनं जर करायचं असेल तर त्यानुसार करायचं. आता मी तुम्हाला सांगितलं. आणि जर समजा तुम्हाला केमिकल विरहित करायचं आहे तर कसं करणार? चुन्याची निवळी घ्या, चुन्याची निवळी घ्या आणि राख घ्या, आपली जी राख गौऱ्याची राख घ्या आणि ती राख एक मुठभर, एक चिमूटभर चुना, वाळलेला चुना, कळीचा चुना आपण म्हणतो तो कळीचा चुना आणि आपली राख, चुलीची राख आणि एक टोपण हळद, हे असं द्रावण तयार करा 10 लिटरमध्ये आणि जवळपास 2 तास त्याच्यामध्ये कोयते बुडून ठेवा. असं निर्जंतुकीकरण त्या कोयत्याचं करून घ्या आणि त्या ऊसानं दुसऱ्या दिवशी आपला ऊस तोडायला सांगा. म्हणजे जे लोकांच्या शेतातून आपल्याकडं ही कानी आली होती ती कानी तुमच्या रानामध्ये परत तुमच्या ऊसाला येणार नाही, कारण ज्या कोयत्यानं ऊस तोडला होता त्या कोयत्यातला त्या कानीच्या ऊसाचं रस लागलेला असतो आणि त्या रसामध्येच हे काऊसाचं बॅक्टेरिया असतात आणि त्या बॅक्टेरियापासूनच हा रोग आपल्या शेतामध्ये पसरलेला असतो. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार, राम राम.